आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत 399 मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे सार्थक collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu.
Vilas Rameshrao Gajmal, राहणार डासाळा. मी माझ्या खात्यातून RTGS करण्यासाठी दिनांक 20/10/2025 बँक कर्मचारी श्री संगमेश्वर कुबे यांच्याकडे फॉर्म स्लिप दिली होती. तसेच सादरील रक्कम ही माझ्या खात्यावरून जमा करण्याऐवजी परस्पर दुसऱ्याच्या खात्यावर जमा केली. त्यात माझी स्वाक्षरीऐवजी दुसऱ्याची स्वाक्षरी करून हा चुकीचा व्यवहार करण्यात आला आहे. हाच प्रकार सो शीला रमेशराव गजमल यांच्यासोबत पण करण्यात आला आहे. तरी ही रक्कम आम्हाला लवकरात लवकर मिळावी, अन्यथा आम्ही बँकेला कुलूप ठोकू.
आबा माळकर यांचे सार्थक collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar.